आदिवासी हृदय सम्राट, तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांच्या स्मरणार्थ बारी येथे लोकसहभागातून भव्य दिव्य प्रवेशद्वार उभारण्यात येणार असल्याचे आज जाहीर करण्यात आले. आदिवासी समाजाचे कैवारी, हृदय सम्राट, आदिवासी विकास मंत्री म्हणून कार्य केलेले व गडकोटांपासून दिल्ली दरबारापर्यंत आदिवासींचा आवाज बुलंद करणारे तसेच अकोले तालुक्याचे भाग्यविधाते जलनायक स्वर्गीय मधुकररावजी पिचड यांच्या अमूल्य कार्याची आठवण जपण्यासाठी बारी येथे एक भव्य दिव्य प्रवेशद्वार उभारण्यात येणार आहे. हा उपक्रम पूर्णतः लोकसहभागातून राबवला जाणार असून त्यांच्या कार्यकर्तृत्वाला अभिवादन करणारा एक महत्त्वपूर्ण दुवा ठरणार आहे. स्वर्गीय पिचड साहेबांनी आदिवासी विद्यार्थ्यांसाठी आश्रमशाळा, वसतिगृहे, शिक्षण संस्था, रस्ते व पाणी, आरोग्य सेवा अशा अनेक योजना राबवून विकासाची दारे खुली केली. त्यांचे संपूर्ण राजकारण हे सामाजिक बांधिलकीतून प्रेरित होते. त्यांनी अगस्ती सहकारी साखर कारखाना, दूध संस्था, बाजार कमिटी अशा सहकार क्षेत्रात झालेले योगदान, प्रवरा, मुळा, आढळा अशा नद्या नाले जोडून अनेक छोटी मोठी धरणे बांधून बारामाही केली. निळवंडे धरण बांधण्यासाठी त्यांनी विशेष मोलाचे कार्य केल्याने निळवंडे धरण पूर्ण झाले. तसेच स्थानिक लोकांच्या हक्कांसाठी केलेला लढा आणि अनेक आदिवासी भागांना मुख्य प्रवाहाशी जोडण्याचे कार्य हे आजही मार्गदर्शक ठरत आहे. कळसुबाई माता, बारी हे त्यांचे कार्यक्षेत्र आणि जनतेशी जिव्हाळ्याचे नाते जपणारे सर्व गावे असल्याने येथील महामार्गावर उभारले जाणारे प्रवेशद्वार हे केवळ स्मृतिस्मारक न राहता पुढील पिढीला प्रेरणास्थान ठरणार आहे. या उपक्रमात स्थानिक ग्रामस्थ, सामाजिक संस्था व हितचिंतकांचा मोलाचा सहभाग असून लवकरच प्रत्यक्ष कामास सुरुवात होणार आहे. यावेळी झालेल्या बैठकीस कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तुकाराम खाडे, उन्नती अध्यक्ष भरत घाणे, समाजसेवक अनंत घाणे, बाजीराव संगबोर, सुरेश गभाले, संतोष सोडणार, चिंदू झडे, नरहरी इदे, पांडुरंग खाडे, भाऊराव भांगरे, दत्ता ढगे, पंढरी खाडगीर, ढवळा भांगरे, अमृता झडे, चिंदू पांढरे, विजय पद्मेरे, भीमाजी अवसरकर, बोरू खाडे, मदन खाडे, सुनील पवार, भास्कर बुळे, सागर रोंगटे, मच्छिंद्र खाडे, हरी पद्मेरे, विठ्ठल खाडे, संपत झडे, सुनील सारुकते, रमेश खडके, इंद गंगाराम इदे, अशोक भोजने, किसन आंबवणे, गंगाराम इदे, रामदास पिचड, उत्तम इदेसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निसर्गवासी वंदनीय पिचड साहेब यांनी आदिवासी समाजासाठी जातीचा कायदा केला. अकोले तालुक्यामध्ये जलक्रांतीचे जलनायक, ज्यांनी तालुक्यामध्ये खूप मोठं असं पाणी उपलब्ध करून अकोले असेल, संगमनेर असेल, अशा तालुक्यांना सातत्यानं साहेबांनी धरणं बांधल्यामुळे या तालुक्यामधील शेतकरी अतिशय सुजलाम सुफलाम झाला आहे. तालुक्यामध्ये आदिवासी समाज हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वास्तव्यास राहत आहे. पिढ्यानपिढ्या आदिवासी समाजाची कायमच हातामध्ये धुरा घेऊन आदिवासी समाजाचं त्यांनी शिक्षणाचं द्वार उभे केले, आदिवासी उन्नती सेवा मंडळाची स्थापना केली, आदिवासींसाठी जातीचा कायदा केला, अगस्ती कारखान्याची निर्मिती केली आणि अशा सर्व क्षेत्रामध्ये या तालुक्याची वंदनीय पिचड साहेबांनी बांधणी केली. आणि मग आदिवासी समाजाचे हृदय सम्राट म्हणून पिचड साहेब आदिवासी समाजाच्या कायमच हृदयस्थानी राहिलेले आहेत. म्हणून आदिवासी समाजाने आणि परिसरातील सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राचं आराध्य दैवत कळसुबाई या शिखरावर त्यांनी लाईट नेली आणि मग साहेबांचं फार मोठं या तालुक्यासाठी नवे नवे महाराष्ट्र राज्यासाठी फार मोठं योगदान आहे. म्हणून आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन साहेबांचं कोल्हार घोटी रस्त्यावर इगतपुरी आणि अकोलेच्या हद्दीवर साहेबांचं एक भव्य आणि दिव्य अशी कमान बांधून त्या कमानीला साहेबांचं नाव द्यावं अशी सर्व कार्यकर्त्यांची फार दिवसापासूनची मनात इच्छा होती आणि त्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन या सर्व आदिवासी या समाज असेल किंवा इतरही समाज असेल, एक समाजाचा जे काही यथासांग जे काही देणगी देतील त्या देणगीमधून भव्य आणि दिव्य अशी कमान या ठिकाणी उभारण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलंय आणि त्याच अनुषंगाने आज आश्रमशाळा शेंडी येथे सर्व कार्यकर्ते एकत्र आले.
नमस्कार. आज या ठिकाणी वेगवेगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी आमच्या विभागातील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी सर्वांना असे सूचित करतो की आम्ही बैठक घेऊन असा निर्णय घेतला आहे की आपल्या तालुक्याचे कळसुबाईचे शिखर यात्री माननीय नामदार मधुकरराव पिचड साहेब हे गेली चार पाच महिन्यापूर्वी त्यांचं देवासन झालं आणि सर्व राज्यात देशात शोककळा पसरली. परंतु आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी असा निर्णय येऊन ठरवण्यात आले आहे की माननीय नामदार पिचड साहेबांचं नाव एक लोकवर्गणीतून जनतेच्या सहकार्यातून बारी येथे भव्य अशी कमान उभारून त्या प्रवेशद्वाराला माननीय पिचड साहेबांचं नाव देण्यात ठरवण्यात आले आहे. तेव्हा सर्व कार्यकर्ते जनतेने यात सहभाग घेऊन कोणतंही राजकारण न करता या प्रवेशद्वाराला सहकार्य करावे अशी मी सर्वांच्या वतीनं उपस्थित येथे उपस्थित असलेले विनंती सूचना करतो की आपण या कार्यात मागे न थांबता सर्वांनी सहकार्य करून आपल्याला हे काम आपल्या सहकार्यातून करायचे आहे. तेव्हा या नेत्याचं प्रवेशद्वार बारी येथे उभारण्यात येणार आहे, तेव्हा आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि आपलं योगदान द्यावं. धन्यवाद.
पिचड साहेबाचं नाव याला बारीच्या द्वारलाच काय निळवंड्यालाच द्यायला पाहिजे. निळवंड्यालाच नाही, पिचड साहेबाचं जे काही पुतळा आहे तो अन्य ठिकाणी गावागावात उभारला पाहिजे. तो बाजार तळावर साहेब उभारला पाहिजे, तो स्टँडला उभारला पाहिजे आणि राजूसारख्या स्टँडला उभारला गेला पाहिजे. पिचड साहेबांनी जे या तालुक्यासाठी केलंय, या राज्यासाठी केलंय, या देशासाठी केलंय, तेवढं कोणीही केलं नाही. म्हणून पाण्याचा प्रश्न सर्व प्रश्न असेल तेव्हा पिचड साहेबांचे पुतळे आपणही गावात बसवले पाहिजे. आणि अनेक ठिकाणी जे जे पिचड साहेबांची माणसं आहेत, आजही जे जे आहेत बोलतात, त्यांना उभा करायचं काम, मोठा करायचं काम साहेबांनी केलंय. तेव्हा कोणी त्याच्यावर बोलू नये, कारण ते तेच माणसं पिचड साहेबांना मोठं केलं, त्यांनी बोलायचा काय अधिकार, काय बोलावं त्यांनी. जे मोठे झाले तर त्यांनी विरोध करण्यात मजा नाही, त्यांनी विरोध करण्यात ते बोलू नये. मी त्यांना सुद्धा विनंती करतो का पिचड साहेबांचं सर्व ठिकाणी पुतळं व्हावा, हीच मी सर्व तालुक्याच्या जनतेला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
त्या सर्वांच्या भूमिकेतून जी आज बैठक झाली, आज या बैठकीमध्ये आमचा जो निर्णय झाला की आज तुकाराम खाडे यांनी जो विषय घेतला आणि मांडला त्या विषयाला अनुसरून आम्ही सर्व आदिवासी भागातील कार्यकर्ते, तालुक्यातील सर्व कार्यकर्ते व सामान्य जनता यांच्या अनुषंगाने जो कमान उभी करण्याचं जे चर्चा झाली. त्या चर्चेच्या अनुषंगाने कमान उभी होईलच आणि स्वर्गीय मधुकर पिचड साहेबांचं जे तालुक्याला योगदान आहे, जे जल जल नायक आहेत, आज जननायक आहेत आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि भारताला दिशा दिली आणि आदिवासी समाज जागवण्याचं जे काम केलं, त्यांचं कुठंतरी नाव राहिलं पाहिजे, पुढील पिढ्यांना त्याचं काम दिसलं पाहिजे त्यांचं, त्या दृष्टिकोनातून ही कमान कळसुबाईच्या शिखराच्या पायथ्याशी आपल्या बारीच्या प्रवेशद्वारावर निश्चितच होईल असे मी सर्व समाजाच्या वतीने, माझ्या तालुक्याच्या वतीने सर्व जी काय मदत लागल ते दिली जाईल व कमान चांगली भव्यदिव्य उभारली जाईल असं मी सर्वांना विनंती करतो, थांबतो. यानंतर जे निळवंडे धरण आहे का, निळवंडे धरणाचं जे जलनायक म्हणून ज्यांनी सुरुवात केली त्या कालखंडामध्ये पवार साहेबांच्या कालावधीमध्ये जे नारळ फुटले गेले आणि फोडल्यानंतर जे निळवंडे धरण झाले, तर आज कोणी काही म्हणत असेल पण साहेबांनी जेवढे धरणं केली तालुक्यामध्ये, जे मुळा असेल, प्रवरा असेल, आढळा असेल, ह्या ठिकाणी छोटे मोठे धरणं बांधून तालुका जलमय केला आणि आदिवासी भागातील तालुक्यातील जनतेला, कोपरगाव राहता ह्या जनतेला पाणी मिळवून देण्याचं काम जे निळवंडे धरणातून केलं, मुळा बारमाही करून खाली राहुरीकडे पाणी दिलं, ह्या अनुषंगाने निळवंडे धरणाला साहेबांचं नाव देण्यात यावं अशी जी सतत मागणी तालुक्यातून होत आहे, ती मागणीच्या अनुसराने आमच्या आदिवासी भागातील सर्व जनतेची, सर्व कार्यकर्त्यांच्या मतानुसार, त्यांच्या इच्छेनुसार लवकरात लवकर निळवंडे धरणाला शासनाने नाव द्यावं असे मी शासनाला, प्रशासनाला विनंती करतो, थांबतो. जय आदिवासी.